बाबा, तब्येत बरी का? तब्येत चांगली ना? हा, नाही तर आमना गा पडी जाईन. काय नाही ना.
या नाडा देखू परी. ती आया कशी करू होती ना तशी नाव.
हा, नाडा बंद घ्यात ना तुन्या या ना बंद घ्यात.
या नाडात ना होत्या.
नमस्कार मित्रमंडळी, जय आदिवासी. तर आज आम्ही चाललो घर. आमना गुडू गाडीवर पडी गया, तर देखायला चाललो आम्ही. कितला लागणार काय लागणार तर तिने करता. तर आम्ही भारती शिबिर आहे ना, तर आणि आम्ही दोन्ही जण अशा जाईन देखील. तो बी काय रातला बबर दिसणार नाही त्याला, तर पडी घ्या पाहत ना. तर चला बरं, त्याला बी देखील नाही तर मग तो काय सांगेन, वनला नाही बुवा देखायला ते नाही करता. तर चला निघ जाता भारती सल्लेवा जाऊ. तर आता कोकण गाव पोची घ्या मग. तर गोष्ट अशी, तर मग साडेसातला घ्याव आणि भारतीशी भारतीशी तयारी नाही होती, तर एक तास लागली अशी चारा पाणी करत करत बकरा चाला. तर आता तयारी होईली, तर आम्ही निघ ना मग आता आमना गुडूला देखाला. आणि आता मान आमना निरोप ना, तर आमना बाबांनी तब्येत बरोबर नाही ना, तर वावर मध्ये लहिलं तर त्याला बी देखील मस्त. तरी मित्र म्हणजे आता आम्ही पिंपळनेर मग पोची जायला व्हायचं. तर आता निघ मग कंटिन्यू पुढं. तरी मित्र म्हणजे आता आम्ही दवेल पोचणार. मग आता आमना वासू बावडसाला नाश्ता करायला देऊ, कारण की आमने भारतीला ना भुका नाही राहावा ते नाही करता. तरी गरमागरम सँडविच निघ ना आणि भजी बी गरमागरम. हं. तर आता काय खात्यास? हं, काय खावा ना? चला पटकन बसा, अंग बसा, अंग नको उभा राहतात. बोला काय? हं, मिस का? हं, सँडविच? हं, तरी तीन सँडविच मागाटले जात या साला गरमागरम चालू गरम काढेलत ना, तर मग तिन्ही जण साला अजून भजी खावाड देऊ याला. आणि मग काय खात नाही, पैसा नाही ना तेवढा त्याने करता. तर वासू बावडसला नाश्ता करायला द्या. मस्त होता नाश्ता गरमागरम. ओके भारती, ओके का मग घ्या ना. अं, चला मग आता निघा. तर चला मित्र म्हणजे आता मग निघजा पटापट. तरी मित्र म्हणजे आम्ही आता कुत्तरमाऱ्या पोचणार. आमना आयुषची घर आणि तो राहिना सायकल चालाडी. आणि अक्षु नुसती मोबाईल देख आणि भारतीनं आठ सुद्धा जेवण वय घ्या. इथला तठ नाश्ता करीस बी अजून अठ जेवण करली दे. आणि म्हणे आमनी बाई सुधी नाश्ता करायनी पटपट तयार करा ना तुम्ही, नुसता आठच काय पिराय बस, लवकर नको तयार करता. तर आमना दाजी बी आता म्हणा आणि लवकर श्याम जा तू पटकन आणि आम्हाला पण जाऊ दे. तरी मित्र म्हणजे तुम्ही विचार करता वयास की या तयारी करीन चालणार कठ कवन सांग ना, तयारी करा तयारी करा अशा. तर आम्ही चालणार बालम राहिला तठ आमना चुलत दाजी ना ते ना दसविधी कार्यक्रम दहावाना कार्यक्रम, तर तट जायला नाव दहावाला. तर काय होईना माहिती का, ज्या दिवस डोंगऱ्या देवनी रात जागरण होती ना, रात काढ होता त्या दिवस तो पाय पडायला राहील. तर अचानक शेडियरने समोर जर टोल नाका बांध राहत ना, तर डायरेक्ट अचानक ॲक्सिडेंट होईना आणि जागावर एक्सपायर होई गया. तर खूप दुःखद घटना होईन. त्यामुळे त्या दिवस आहे ना मै शूटिंग करायला डोंगऱ्या देवनी, तर अपुरी शूटिंग सोडीसनी मै निघेल, त्यामुळे तो व्हिडिओ अपुरा राह गईल. तुम्ही व्हिडिओ देखाच वया, तर तो कारण हवं होता. तर कठं ॲक्सिडेंट होईना काय होईना ते तुम्हाला देखाडू, त्यासाठी तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ देखत राहा. तरी आता बटाशी तयारी होई गई आणि आता निघण्यात एक दीड तास नंतर. तर आता निघजो मग आम्ही. तरी मित्रमंडळी, आता आम्ही पोचनाव शेडवेलने पुढं टोल नाका पण. तरी मित्रमंडळी, देखा टोल नाकाने अठ माटी टाकेल. तरी मित्रमंडळी, तुम्हाला आता तो ॲक्सिडेंट कशा होईना काय होईना ते देखाडू. तरी मित्रमंडळी, पाटी ना तो गंजान समोर होती, पण तो ॲक्सिडेंट व्हामुळे आता पुढे सर काय दिदी लोकसाला देखाडाला. आणि वटली ब्रेक लावता वनेल अशा, तर इथला फास्ट वनेल ना तो, तर गंजा काय समजणार नाही रातना भर मग. तशा लागो ना आणि वट्ट गंजा मग गाडी डायरेक्ट टायर फशी गया आणि डायरेक्ट तो समोर डायरेक्ट चांगली साईडला फेकाय गेल. फेकावानंतर आहे समोर दगड हेठ अठ येल पटाय गेल डायरेक्ट वीस पंचवीस फूट लांब. आणि देखा अठ गाडी टपरात पडेल जाऊन फुटेल. आणि देखा रस्ता एकदम हायवे डायरेक्ट. आणि नवीन माणूसला काय वाटतं की बुवा हायवे एकदम नंदुरबार पण नॉनस्टॉप, तर पुढं काय अडथळा नाही वा. आणि नवीन माणूस डायरेक्ट एकदम ऐंशी नव्वदना स्पीडवर आ आणि डायरेक्ट ठैसनी तीन ॲक्सिडेंट होई ग्यात. तर एक दोन जण तर मरी ग्यात आणि एक मन दवाखाना सांगता, अशा प्रकारने परिस्थिती अठ. त्यामुळे गाड्या सावकाश चालवा रातला, कारण की रातला काही दिसत नाही. हायवे जरी राहिना तरी तर पुढं काम चालूच राहा कठ आणि कठ. त्यामुळे सावकाश चालाडा ना मित्रमंडळी, गायकरांना नाही कधी बी रातला, कारण की दाजीला बी माहिती नाही होता ना पुढं माटी टाकेल अशा, त्यामुळे तो बी अचानक फसाय गया. तर तुम्ही सुद्धा अशा गलती नाही करा ना. रातना भरला जेमतेम पन्नास साठ ना स्पीड चालाडा ना, म्हणजे गाडी कंट्रोल होऊ शकत, पुढं काय राहणार तरी. या देखू शकता अव साईडने रस्ता अवया समजत नाही आणि मध्ये मध्ये गंजा वय घ्या ना, मग त्यासाठी रातना नवीन माणूसला काहीच समजत नाही डायरेक्ट. तरी मित्रमंडळी, दाजी गमानंतर या अशा निशाणी लायलत रस्ता तरी देखा. आणि पाठी सुद्धा आता अंतर लाय दिदी म्हणजे वीस तीस फूट लांब. आणि लाईट देखा गरजे होता तर लाईट सुद्धा आता लावा, लाल लाईट. हय घटना व्हानंतर लाईट लाईल नाही तर पहिलं लाईट सुद्धा नाही होता. दोन्ही साईडला आता लाईटा लावणार हय घटनामुळे. त्यामुळे मित्रमंडळी सावकाश चालाना रातना भरला, कारण की आपला परिवारनी काळजी फक्त आपलाच राहा, लोकसाला काय राहत नाही. त्या ठेकेदार काय पैसावाला राहता, त्या पैसा दाबीसनी तुम्ही केस बी करणार तरी पैसा दाबीसनी त्या सुटी निघता. त्यासाठी आपी आपली सावधानी आपीच बाळगाना. तर चला मग आता निघू पुढं. तरी आता आम्ही बालमराय पोची जायलो आणि आमना दाजीचा घर. तरी चला मित्रमंडळी, कार्यक्रम बी आता आपटी जायला आणि संध्याकाळ पाच वाजे घेता आता निघ ना. तरी आमनी मंडळी बशी गाडी मग आता. मग चला मग आता निघू, कारण की अजून शेवगा बी जाणार ना.
तरी मित्रमंडळी संध्याकाळना सहा वाजण्यात आणि आता आम्ही पोचणार वावर मग. तर चला आता आमना गुड्डूला देखा जायचं. मग आम्ही गुड्डूला देखाल नाव आगी घ्या तर मग पेशल नाव कट लाग रे. अहो देखा नाही ना बाप रे एवट लाग गया रे, बराच लाग गया ना रे.
पेशंट माणूस पेशंट माणूस काय फिरी राहील.
हातला वठ हातला लाग गया.
बरा नाही तर डोळा बराच खड्डा पड गया वा कोपराला डायरेक्ट.
मग स्पेशल फिराय ना आणि खराच नाव. मग या अशा गाडी चालतास मोटरसायकली तरी बराच लागी ग्या डायरेक्ट. बरा वाय नाही तर डायरेक्ट डोळा काम करले तर डायरेक्ट. तरी मित्रमंडळी सात वाजी ग्यात आणि आता अंधारा पडी ग्या. आता गुड्डूला देखील ना आता आमनी इकडे चालला होतं आयाला देखाला. आणि काकाची बी येलं तर त्याला भेटी लेव. आणि मेन म्हणजे ना आमना बाबानी बी तब्येत बिघडली गई. या देख आमनी जी येलत पाहुणा भलता दिवस नाही वनात बरं का या बाबा आमना बाबाला देखाला. आणि अहो देखा हो एक. अरे इथं तर सर्व आहे तर बापरे मला देखा जाऊ. अंगली बाजू बाबा झोपेल. बाबा बरा ना
हा
चांगला वाटा का आता? तब्येत चांगली का? तब्येत चांगली का?
हा
बाबाला बाबाला पका जोर बोलला पण ऐकू नाही त्याला चांगला तर बरे.
तब्येत चांगली तुम्ही? थोडी बसवा ना. तब्येत चांगली का?
बाबा तब्येत बरी का?
हा हा बरं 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 आता काही नाही.
तब्येत चांगली ना? हा नाही तर आमना गा पडी जाईन. काय नाही ना. हा
उठू का ऊसाचा चालू जा आणि इथं बशी
हा अशा हा हा हा
आता या उठी जा तर मग अशा
हा आपसाय मग तू तू आता खास नाही चांगला
मग चांगलं खायचं
हा
चांगला खास नाही ना तू.
पक्का खायले वाशे पोट भरीने
झाले झिल्ली का
तरी खामा.
आणि मग
मायना पाळाय मारते
तर मित्रमंडळी गापडी चालला
या हवा
आता बरा.
आमना गापडी चालला त्याला बोलता बोलता.
पाणी पिलो तो फिरा.
तो ते ना तरी आयुष्य चांगला.
हा.
हा ना आता आमने कर
हा. मग आमना बाबा आता शंभर वर्ष वय चालली.
शंभर वर घ्या.
मग शंभर वर्ष आमत का वय घ्या खायचं मग
वय घ्या. आता बरं आहे ना? पण ताप बीप काय नाही.
नाही काही नाही कोळी दी पहिले बस आणि
अशा कोयडा टोन पड अशा.
हं.
हा कोळी दी पडा आणि जा
हम्म.
हवा
हं.
उठी जाऊ का
हं.
तर दुपारला तर ना
हवा
हम्म.
ना अशा मी सावी ना का काय काय नाही ना या नाडा देखू परी आणि ती आया कशी कर होती ना तशी नाव
ऊसाचा चालू जा आणि
मग.
नळा बंद आहे गया
ये सब क्या देखना पड़ रहा है?
हा नाडा बंद व्हाय घ्या तुन्या या ना बंद व्हाय घ्यात
या नाडात ना अशी देखू त्या देखो त्या नाडी चालू का नाही.
त्या चाल.
असं का
तुला वाटलं आता मायला सत्यानाश व्हाय नाडा बंद व्हाय घ्या.
पण काय तिथं वाटलेलं जायचं.
<laughs>
नाही रे, नाही जावा नाही.
अरे माया. बाबा, तू सांगस ना, मै मराव नाही, तू सांगस ना. आणि मग तू का मरशील का लवकर?
चालू होता.
आणि मग
आता चालू पण दुपारला दुपारला काय करवत ना.
आणि मग नाडा चालू जात, टेन्शन नको लेस.
नाही जात नाही.
हा.
काही नाही जेव्हा.
तरी मित्र म्हणजे त्याला वाटत तर त्याला त्याला वाटायला तुम्हाला नाडा बंद व्हायचे.
पोळी पण.
तरी आमना बाबाला दवाखाना म्हणे फिरायला, तर आता बरी तब्येत. अं, काल ती आवाज नाही निघत होती ना बरोबर. आता एकदम मस्त टणटणीत व्हायचा चालला, काय टेन्शन नाही. तर देखील जाते ना तब्येत पाणी. चला आता मित्रमंडळी, आया निघ मग आता आम्ही. अ जायचं ना. चला आता आम्ही चालला आता अंग बाशी बटाटा आणि भाजी बनाट आहे ना, आणि आयाची मस्तपैकी मटण बनाट आहे ना, कोंबडा तेच ना. जाऊ दे आता. आणि तू टाइम आहे पका आणि दहा अकरा वाज जातील, मग जेवण करू जाऊ. मग आता निघ जाई गुडूल देखाल म्हणलं अजून, पण बाबाला मागू देखील होतं.
नाही चालणार नाही मग, पैसा लवकर इला काय मग लवकर निघी जातात.
नाही नाही, मग तंगच टाइम लागेल पका, तट पाच वाजे घ्या.
आता जायचं बागेत जायचं.
बरं. आता आम्ही निघतो मग. तरी आता आमना काकाची बन आता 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 पाऊस जरा गावठी कोंबडा मारेल मस्तपैकी, तर या भाजी बनाडायने आमने. तरी मित्रमंडळी, आता रातना सात वाजनात आणि आता आम्ही चालणार शेवगाला. तर आज ना ब्लॉग तुम्हाला कशा वाटणार? जर व्हिडिओ आवडणार आहे तर आपला चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू पुढल्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत ओके, बाय.